मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. सविस्तर महत्त्वाची घडामोडी सादर. मुंबई प्रतिनिधी. नारळी पौर्णिमेच्या सणानिमित्ताने कोळी बांधवांकडून नारळी पौर्णिमा उत्साहात साजरी. ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक. पालघर तालुका सातपाटी, केळवे, वडराई, मुरबे, एडवण, दातीवरे या मच्छीमार बंदरात नारळी पौर्णिमेनिमित्त शुक्रवारी सकाळपासून कोळीवाडे गजबजले होते. पारंपरिक वेश परिधान करून मच्छीमार महिला सजल्या होत्या. पुरुषही पारंपरिक वेश परिधान करून समुद्राला नारळ अर्पण करण्यासाठी जल्लोषात तयारीला लागले असताना संध्याकाळच्या वेळी मिरवणुकीने नारळ सजवून पारंपरिक नृत्य सादर करून डीजे ताशांच्या गजरात समुद्राला नारळ अर्पण करण्यात आला. सातपाटी, केळवे मच्छीमार बंदरातील मच्छीमार सकाळपासूनच नारळी पौर्णिमेच्या तयारीला लागले होते. दुपारनंतर पारंपरिक नृत्य सादर करून मिरवणूक काढण्यात आली होती. ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक कोळी नृत्य सादर करून सजवलेला नारळ समुद्रकिनाऱ्यावर नेऊन सूर्यास्तानंतर नारळ समुद्राला अर्पण करण्यात आला. यावेळी शेकडो मच्छीमार महिला, पुरुष, आबालवृद्ध यामध्ये सहभागी झाले होते. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.